नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज शनिवारचा गंगाखेड बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरला मित्रांनो. तसेच बैलांच्या किमती देखील मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत मित्रांनो. बघू शकता एकदम मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. बघूया मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघू काय चालू आहेत बैलांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून. तर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तुमचे बाय
त्यांचे काढ किती लाखाचे आहेत जा.
लाखाच्या काय कोणते एक घेणारे म्हणतात लाखाच्या अलीकडे दाखवा, लाखाच्या मोरले दाखवा.
माईक आणायची
माईकची काही गरज नाही.
ते आहे.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचे गायखडा बैल बाजारात बैल यायला सुरुवात झालेली मित्रांनो. बघू शकता व्यापारीचे मित्रांनो. दाती कसे ते पूर्ण?
हे दोन दात आहेत.
हे दोन दात आहेत का? पलीकडे
ते दोन चार
दोन चार आहेत का? बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे जोड आहेत मित्रांनो, काळ्या पांढऱ्या कलरमध्ये. हे दोन दोन दात आहेत, हे दोन दात चार दात आहेत. ह्याची काय म्हणायला बाय?
त्यांची एक साठ.
हा एक साठ.
दाताला दोन.
यायची
त्याचे दीड लाख.
दीड लाख का? तर बघा मित्रांनो, अशा क्वालिटीचे बैल आणि इतके एवढ्या किमतीचे बैल जोड्या बाजारात यायलेत मित्रांनो. किती आणलेत आज?
हे चार आहेत.
हे चार आहेत का? तर बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो आजच्या बाजारात.
दोन आहेत, दोन दोन. किंमत त्याचे एक साठ.
किम मोबाईल नंबर बाय,
या इकडे या मामा, या.
मोबाईल नंबर तुझा नव्वद बावीस वीस तीस सहासष्ट एकोणसत्तर.
नव्वद बावीस सहासष्ट एकोणसत्तर.
वडा जरा.
ते जाऊ दे, ते जाऊ दे.
आज किती दोन जोड्या आणल्या का?
सहा आणली होती, एक जोडी.
एक जोडी विकली का? बर बर. कुठले तो सर?
बरं, आडगावची.
आडगावचे आहेत का? बर. आलेले दाती?
दात नेमके आले आता.
बर. हे तुमचे आहेत का? काय म्हणाले याचे?
याची एक दहा.
एकदा दाताला कसे ते?
दादाला सहा सहा.
सहा सहा. हे बी तुमचेच आहेत?
याची
ठीक आहे. काय म्हणाले हो याचे?
एक पंचवीस.
एक पंचवीस सांगायले का? पूर्ण गॅरंटी राहील?
हो, पूर्ण गरीब कामाची पक्की.
तुमचा नाव नंबर?
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस सत्याऐंशी झिरो पाच.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस सत्याऐंशी झिरो पाच. पलीकडे तुमचे आहेत का? एकच जोड आहे पलीकडे बी का?
पलीकडले.
ह्याचे काय म्हणाले?
याची एक चाळीस.
एक चाळीस. हे कसे दाताला याला?
दोन दोन.
दोन दोन आहेत का? कामाचे किमाचे पूर्ण पक्के?
सगळी गॅरंटी.
सगळे गॅरंटी.
येत आहे का? ए बरं मला हिरो आहे.
काय दोघांचे काढाले.
तुम्ही कुठले आहेत मामा? लोह्याचे आहेत का? प्रॉपर लोहा.
काही बघा, चार वाजता चौदा कॅन्सल बटाणी झाला.
मन मोकळ्या म्हणा.
म्हणलो दादा, म्हणलो चौऱ्याहत्तर ला घेऊन जा.
तू म्हणा नाही, मन मोकळ्या म्हणा. बासष्ट हजार ले का?
बासष्ट ला होईना दादा.
काय फनमान एवढं केलं तुम्ही? थोडं पाहिलं तुम्हाला येत ना जवळ.
नाही येऊ वाटलं तर या, नाही या, तुम्हाला काय बोली ना गेलो की दादा.
हा मग मन मोकळ्या म्हणा.
हो ना, मला घेऊन जा. त्याला बक्षीस नाही गेला दादा. हा हा म्हणलो की दादा, हे म्हणलो की हा त्र्याहत्तर ला घेऊन जा. आता काय म्हणू, त्र्याहत्तर ला घेऊन जा.
नाही जागेवर आहे, एवढं चुकून म्हणा नाही.
म्हणलो की दादा, आता ऐंशी म्हणून काढ काय ते
आमची कला फोटो काढायला
व्हिडिओ करायला, व्हिडिओ फोटो नाही, व्हिडिओ व्हिडिओ युट्यूबला टाकतो व्हिडिओ.
आव.
युट्यूबला टाकायला वाटायला म्हणा.
हा
म्हण तू
म्हणलो की त्र्याहत्तर ला घेऊन जा.
मी काय म्हणलो की बासष्टला म्हणलो नाही.
बासष्ट म्हणा भाई, साठ म्हणा, अजून दोन हे करून.
जाऊ दे.
अरे दादा, या मालाचं मोल कर. शेंबडे ढोरं इकडे देत नाही शहात्तर हजारला. हे ढोरं बघा की, मला पैसे द्या नाव काय. दाताला चार चार आहे तर कच्च्या कामाला लावून घ्या.
जाऊ दे.
हा.
तीन वर द्यायचेत काय?
द्यायचे नाही दादा.
काय देत हो म्हण.
म्हणलो की.
म्हण एवढे घेतलं नाही म्हण.
बहात्तर हजारला देतो गोरे. हा.
तू मागाय नाही.
नाही, मी चुकून म्हणाले ऐंशी म्हणून बहात्तर म्हणलो तुम्हाला. मी चुकून कुठं म्हणालो?
पासष्ट म्हणू नको.
हा, पासष्ट आम्ही सोड घ्यायला देई ना ढोरं मी.
म्हण काय ते रुपये म्हणून.
हा. हे काय की दादा रुपये.
बघ बोल पासष्टच्या मध्ये.
नाही दादा, हे ढोर एकाला मागायला दादा चाळीस हजारला या ढोराला. मग
मागतात मागले, मी काय चुकून मागायला का?
मी म्हणालो का तुम्हाला?
अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट ब्याऐंशी चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी चौऱ्याऐंशी. नाव गाव पत्ता सगळं घ्यायला.
मित्रांनो, बघू शकता काळ्या बांडा कलरमध्ये थोडं थोडा बांडा आहे. दाती काळे आहेत मित्रांनो, बघू शकता. कुठं कुठं दाताला कसे आहेत बाया? दोन दोन आहेत का? कुठले आहेत बाया? पोलीसवाडी आहेत तिथे वडावर समोर थोडं बघा मित्रांनो, पोलीसवाडीचे दाताला दोन दोन दात आहेत. काय म्हणाले बाया यांची?
याची किंमत एक दहा म्हणलो.
एक दहा म्हणाले का? कामाला की मारा पूर्ण चालेल चालेल का? तुमचा नाव नंबर बाया, नाव नंबर.
नाव सांग.
त्र्याण्णव झिरो सात त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर शहाण्णव.
त्र्याण्णव झिरो सात त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर शहाण्णव.
अभिषेक कंधारे.
बरं. बघा मित्रांनो, चांगली जोडी, किमतीला एकदा सांगायला व्यवहारात नक्की कमी म्हणून. दाताला दोन दोन दात आहेत खाली. कामाला गिमाला पूर्णतः चाललेले आहेत.